नमस्कार मंडळी, Ritam Marathi या आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. आज दिनांक 9 जानेवारी. आज दिवसभरात घडलेल्या automobile क्षेत्रातील महत्त्वाच्या घडामोडी आपण जाणून घेऊया. marutisuzuki ही भारतातील लोकप्रिय वाहन कंपनी. तुमच्यासाठी या कंपनीबाबत एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. मारुती भारतातील आपल्या ग्राहकांसाठी सुझुकी स्पेशिया आधारित अशी मिनी MPV तयार करत आहे. marutisuzuki भारतात आपली पहिली EV, EVX आणि आपल्या चौथ्या जनरेशनमधील swift आणि डिझायरच्या लॉन्चिंगची देखील तयारी करत आहे. तसेच 2026पर्यंत सुझुकी स्पेशिया आधारित मिनी MPV launch होण्याची शक्यता आहे. मात्र याबाबत अजून अधिकृत माहिती समोर आली नाही. दुसरी महत्त्वाची बातमी अशी, hyundai या लोकप्रिय वाहन कंपनीने तामिळनाडू ग्लोबल इन्व्हेस्टर्स मीट 2024मध्ये तामिळनाडू राज्यात तब्बल 6180 कोटी रुपयांच्या अतिरिक्त गुंतवणुकीची घोषणा केली. या गुंतवणुकीमध्ये IIT मद्रासच्या सहाय्याने एक समर्पित हायड्रोजन व्हॅली इनोव्हेशन हबसाठी देखील 180 कोटींचा समावेश करण्यात आला आहे. जर का तुम्ही marutisuzuki कंपनीची वाहनं खरेदी करण्याचा विचार करत असाल तर ही बातमी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची आहे. marutisuzuki कंपनी जानेवारी महिन्यात काही आपल्या निवडक मॉडेल्सवर डिस्काउंट ऑफर देत आहे. कंपनी Alto K10, WagonR, Swift आणि डिझायर सारख्या मॉडेलवर सवलत आणि फायदे देत आहे. यामध्ये कॅश डिस्काउंट, एक्सचेंज बोनस आणि कॉर्पोरेट ऑफर यांचा समावेश आहे. तर मित्रांनो, या होत्या automobile क्षेत्रातील आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. अशाच नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या Ritam Marathi YouTube चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर उद्या पुन्हा एकदा भेटूयात नवीन ताज्या घडामोडींसह. धन्यवाद.